परळी येथील प्रभाग क्रमांक सोळा मधून नगरसेवक पदासाठी प्रबळ दावेदार असलेले कादरभाई कुरेशी यांची अतुल्य महाराष्ट्र टीमने त्यांच्या कार्याची आणि त्यांचे उद्दिष्ट या सर्व विषयावर सखोल मुलाखत घेतली. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये विविध विकास कामांच्या बरोबरच अनेक गरजवंत व्यक्तींना सहकार्य, लाईट, नाली, पाईपलाईन, रस्ते याचबरोबर अनेक विकास कामांमध्ये अग्रस्थानी असलेले नाव म्हणजेच कादरभाई कुरेशी यांच्या कार्याची सखोल अशी मुलाखत आपले प्रतिनिधी आनंद तुपसमुद्रे यांच्यासोबत. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, बातमीला लाईक आणि शेअर करा.
आज आपण परळी शहरातील एका नामांकित व्यक्तीचा आपण मुलाखत घेणार आहोत. या प्रभाग क्रमांक सोळा येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून गेल्या वीस वर्षापासून ज्यांचं या प्रभागामध्ये नामोल्लेख केला जातो, त्याचबरोबर त्यांच्याकडे दोन चार खूप मोठे पदसुद्धा आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प- पक्षाचे युवक नेते हे प्रथम पद त्यांच्याकडे आहे. त्याचबरोबर हुजेफा वेलफेअर सोसायटीचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर मुस्लिम सेवा संघाचे मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत आणि कुरेशी कॉन्फरन्सचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून परळी शहरामध्ये नामांकित असलेले व्यक्तिमत्व सन्माननीय कुरेशी कादरभाई कुरेशी हे आज आपल्या सोबत आहेत. मी आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर सर, दोन दिवसापूर्वी आपला एक खूप मोठा या ठिकाणी महासंवाद मेळावा बैठकीचं आपण आयोजन केलं होतं. तर त्या मेळाव्यामध्ये आपण सांगितलं की गेल्या वीस वर्षापासून आपण या प्रभाग क्रमांक सोळामध्ये लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असतील, नाली असतील, विद्युतचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न, त्याचबरोबर राशन कार्डचा प्रश्न आहे, मतदान कार्डचा प्रश्न आहे, आधार कार्डचा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही गेल्या वीस वर्षापासून या प्रभागातील लोकांच्या समस्या सोडवत आहात. तर त्या मेळाव्याबद्दल जे काही तुम्हाला त्या तिथल्या लोकांचा प्रतिसाद आला त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम अतुल्य महाराष्ट्राचा आभार मानतो आणि आपण बाईट घेण्यासाठी आले त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही विचारलेल्या प्रश्नावर आज परवा दिवशी प्रभाग क्रमांक सोळाच्या संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये मतदारांना विचारण्यात आला की येणारी निवडणुकीमध्ये आपण ओबीसी प्रवर्गातून निवडणूक लढविण्यात इच्छुक आहे. तर मतदारांना विचारलं की की मी या निवडणुकीच्या रिंगणात उभा राहू किंवा नाही. शंभर टक्के मतदारांचा मला कौल भेटला, सर्व मतदारांनी होकार दिला. त्यामुळे आमचा निश्चित झालेला आहे का आमचा विजय पण निश्चित झालेला आहे का, का तर सर्वांनी साथ देण्याचा ठरविलेला आहे.
धन्यवाद सर. पुढील प्रश्न सर आमचा असा आहे की राजकारणात येण्यामध्ये येण्यामागे आपल्या मागे कोणाची तरी आपल्याला प्रेरणा असते, तर तुम्ही जे राजकारण करत आहात, समाजकारण करत आहात, हे करत असताना तुम्हाला कोणाकडून प्रेरणा मिळाली ते आम्हाला सांगावं.
शंभर टक्के कोणी ना कोणी गॉडफादर असते, गुरु असते राजकीय राजकारणामध्ये. आमच्या या भागात जुनी परळीमध्ये आमच्या आधीचे एक माजी नगराध्यक्ष होते ताजखान पठाण साहेब. त्या या भागात या शहरात त्यांचं नाव मोठा होता, या जिल्ह्यात नाव मोठा होता. मिसबाउद्दीन खतीब साहेब होते, त्यांचं पण कार्यक्षेत्र मोठा होता, ते पण चांगले व्यक्तिमत्व होते. असे अनेक राजकारणामध्ये काम करत असताना अनुभवी लोकांसोबत माझा संबंध झाला, म्हणून मी त्यांची प्रेरणा घेऊन त्या, त्या त्यांचा आदर्श घेऊन समाजकार्याचं मी काम करण्याचं ठरविलं व नंतर राजकारणात सक्रिय झालो.
या प्रभागातील नागरिकांची मते जिंकण्यासाठी आपण कोणते पाऊल उचलाल?
शंभर टक्के मते जिंकण्यासाठी या प्रभागात मी गेल्या वीस वर्षापासून काम करत आहो आणि या ठिकाणी जेवढे रोड, नाली, पाण्याची सुविधा असेल प्रत्येक वेळेत नगर परिषद समोर आंदोलन करून या भागातील विकास कामे नगरसेवक नसताना संघटनेच्या मार्फत आंदोलन करून विकास कामे, रोड, नाली, पाणी असेल ते आम्ही आणण्याचा प्रयत्न केला आणि ते या या भागाचा विकास पण केलेला आहे.
तर या प्रभागामध्ये जे तुम्ही काम करणार आहात त्यामध्ये पारदर्शकता येण्यासाठी आणि लोकांना वेळेवर त्यांच्या सुखसुविधा मिळण्यासाठी आपण काय कराल?
पायाभूत सुविधा जसे की वेळेवर सुविधा मिळण्यासाठी एक एक टीम नगरसेवक तयार होण्या म्हणजे निवडून आल्यानंतर आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करणार आहोत आणि त्या ग्रुपवर प्रभागातील जे काही समस्या असेल लोकांनी त्या ग्रुपवर टाकणे आणि त्याचं समाधान शून्य मिनिटात करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आमचा वा व्हॉट्सअप कॉल असू द्या, कॉल असू द्या, मोबाईल आमचा चोवीस तास जनतेसाठी खुला आहे. आम्ही कधी स्विच ऑफ करत नाही, कोणाला भाने मा हे करत नाही की मी इथं आहे, मी तिथं आहे. कोणाचाही फोन असू द्या, मी त्यांना एकदम ट्वेंटी फोर आवर्स त्यांची सुविधा म्हणजे त्यांच्यासाठी अवेलेबल असतो.
आता सध्या काल आपल्या महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयुक्त त्यांची पत्रकार परिषद झालेली आहे आणि आपल्या नगरपालिकेचं जे निवडणुकीचं बिगुल काल वाजलेलं आहे, तर हे करत असताना आता विरोधी पक्षाकडून सुद्धा आपल्याला काही ऑफर येऊ शकतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे पहा, राजकारणामध्ये अनेक चढ उतार येत असते, अनेक ऑफर येत असते. मी माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून काम करतो. साहेबाचा नेतृत्व चांगला आहे. साहेबाचा म्हणजे साहेबाच्या सोबत काम करणं हे म्हणजे एकदम छान गोष्ट आहे. आणि विरोधकचा काय म्हणजे आता बघा, राजकारण करत असताना सामान्य कार्यकर्त्याची एक उमेद असते की आपल्याला नगरसेवक व्हायचं, कुठं खासदार आमदार आपल्याला व्हायचं नसते. मग जर पर पक्षाने आपल्याला जर न्याय दिला नाही तर मग त्यावेळेस आपल्याला मतदाराच्या भावनेनुसार निर्णय घ्यावा लागते. म्हणून माझी ही साहेबाला पण विनंती आहे की साहेबांनी आम्हाला या भागाला ओबीसीला न्याय द्यावा, जेणेकरून विरोधकाला म्हणजे आम्हाला तिकडे जाण्याची गरज भासू नये असा साहेबाला पण विनंती केलेली आहे. आणि शंभर टक्के साहेब आमचे आमच्यावर आमचा विचार केल्याशिवाय राहणार नाही.
युवक आणि महिलांच्या विकासासाठी तुमच्याकडून काय उपाययोजना तुम्ही राबवणार आहात?
शंभर टक्के आम्ही या भागाचा नेतृत्व करत असताना युवकांसाठी कोचिंग क्लासेस असू द्या, महिलांसाठी गृहनिर्माणचे जे घरगुती जे उद्योग असतात त्यासाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि ज्या युवकांना काम मिळत नाही तस त्या काम का काम एक प्रशिक्षण घेऊन, कामगार प्रशिक्षण घेऊन त्या युवकांना युवकांना कुठंतरी संधी देण्याचं काम निश्चितच येणाऱ्या काळात केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि महिलांना घरगुती उद्योग या आमचा पहिला उद्देश तेच आहे की जे बाय जे महिला शेतात किंवा गौंडी कामाला जातात ते महिला न जाता घर गृहनिर्माण जे घरात जे उद्योग असते ते त्यांच्यासाठी ते आम्ही अवेलेबल करून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
नंतर सर, आपल्यासाठी शेवटचा प्रश्न असा आहे की नगरसेवक ही जी निवडणूक तुम्ही लढवणार आहात त्यामागे मुख्य उद्देश आपला कोणता असणार आहे?
हा, शंभर टक्के. हा तर विषय असा आहे की या भागाचा विकास गेल्या अनेक वर्षापासून आपला देश स्वतंत्र झाल्यापासून आपली मूलभूत सुविधाच आजपर्यंत गरजेची झाली म्हणजे गरजेची असताना सुद्धा पूर्ण झालेली नाही. पर शहरामध्ये बघा तुम्ही, वार्डामध्ये बघा, एकच असते की जनतेला पाण्याची सुविधा असायला पाहिजे, वार्ड स्वच्छ पाहिजे, रोड पाहिजे, नाली पाहिजे आणि छोटे मोठे समस्या असतात ते त्यांना म्हणजे आरोग्याच्या विषय असू द्या किंवा अनेक बालवाडी, अंगणवाडी, उर्दू अंगणवाडी, मराठी बालवाडी ह्या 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 गोष्टी प्रभागात असायला पाहिजे. आरोग्य केंद्र असायला पाहिजे. हा उद्देश आमचा आहे. ग्राउंड, प्ले ग्राउंड वार्डात असायला पाहिजे. विद्यार्थ्यांना म्हणजे खेळण्यासाठी, भागाच्या लोकांना किंवा व्यायाम करण्यासाठी इथं त्याची सुविधा अवेलेबल पाहिजे. खेळण्यासाठी चांगला ग्राउंड पाहिजे. ही सुविधा येणाऱ्या काळात आम्ही प्रभाग क्रमांक सोळासाठी करण्यासाठी इच्छुक आहोत आणि जनतेने शंभर टक्के आम्हाला कौल द्यायला पाहिजे, ह्या जनतेशी आमची विनंती आहे.
तर हे होते प्रभाग क्रमांक सोळाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार कादरभाई कुरेशी यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. अतुल्य महाराष्ट्र न्यूज चॅनलसोबत कॅमेरामन अमोलसह मी आनंद तुपसमुद्रे, परळी, बीड.